तिकीट मिळवण्यासाठी काय प्रयत्न आहेत तर तसा काय प्रयत्न करायचा काय कारण नाही आहे. कारण तिकीट मिळवण्यापेक्षा आपल्याला पक्षाचे विचार आणि पक्षाचे ध्येय धोरणं हे मतदारसंघापर्यंत पोहोचवणं म्हणजे तिकीट मिळवणं किंवा त्या भागाचं प्रतिनिधित्व करणं किंवा दादांचं नेतृत्व आपलं मतदारसंघामध्ये करणं, हे तिकीट मिळवणं हा काही वेगळं विशेष प्रक्रिया काही नाही. स्थानिक प्रश्न हे खूप आहेत आणि ते असतातच. आपण कितीही कामं केली, मग ते गावच्या सरपंच पदापासून आमदारापर्यंत किंवा आपल्या खासदार पदापर्यंत कितीही कामं केली तर रोज नवीन नवीन आपल्याला कामांना सामोरं जावं लागतं किंवा समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि खूप हुशार म्हणून असं नाही म्हणता यायचं, पण सुशिक्षित बाबा, काहीतरी डिग्री आपल्या हातात आहे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंगसुद्धा केलं आणि त्या माध्यमातून कुठेतरी एक नोकरी मिळवायचा प्रयत्न केला. परंतु आपण मुळातच ग्रामीण भागातला असल्यामुळं, परंतु इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतल्यामुळं you are not convent student हा शब्द माझ्या ध्यानात राहिला आहे. काय? You are not convent student.
नमस्कार, मी प्रगती देसाई. पब्लिक कट्ट्यावरील सर्व प्रेक्षकांचे आपल्या या विशेष कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे विधान महाराष्ट्राचं, यामध्ये मी मनापासून स्वागत करते. आपण विधानसभेच्या अनुषंगाने एक सिरीज सुरू केली ज्याचं नाव आहे विधान महाराष्ट्राचं, आणि या सिरीजच्या अंतर्गत आपण इच्छुक उमेदवारांचे म्हणजेच विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचे त्या त्या मतदारसंघात जाऊन आपण त्यांच्यासोबत चर्चा करत आहोत. याच कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माजी उपसरपंच आणि सध्याचे नगरसेवक माननीय शांताराम कटके सर. नमस्कार सर.
नमस्ते.
यांची अशी ओळख आहे की हे राष्ट्रवादीशी एकनिष्ठ आहेत. राष्ट्रवादीशी म्हणजे किंबहुना अजितदादांशी एकनिष्ठ असलेले असे नेते आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या पब्लिक कट्ट्यावरील विशेष कार्यक्रमात.
नमस्ते.
तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना एक थोडक्यात तुमची एक राजकीय कार्यकाळ किंवा तुमचा एक राजकीय प्रवास आतापर्यंत कसा होता हे आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
राजकीय कार्यकाल म्हटलं तर कॉलेज जीवनानंतर ज्यावेळेस आम्ही आनंद युवा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि त्यानंतर एक सामाजिक प्रश्न, तरुणांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न हातामध्ये घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत करत आलो. मग त्यामध्ये गावाच्या ग्रामपंचायत सदस्यापासून, उपसरपंचापासून, जिल्हा परिषद असेल तर आत्ताच्या आपल्या या नगरसेवक पदापर्यंत, तर हा एक प्रवास. आणि त्यामध्ये आणखीन पक्षाच्या माध्यमातून नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून युवक वर्गामध्ये, आता आमच्या फादरवाडीमध्ये पक्ष कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत पक्षाची कामं आणि सामाजिक कामं करत आलो.
मग आता तुम्ही नगरसेवक आहात, तर आता तुम्ही विधानसभा लढवण्याचा निर्णय कसा काय घेतला?
निर्णय घेतला की माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून शिरूर हवेलीचा विकास आणखीन जोमाने व्हावा किंवा एक शिरूर हवेलीची एक वेगळी राज्यामध्ये एक वेगळी एक प्रतिष्ठा निर्माण व्हावी, एक ओळख निर्माण व्हावी, ह्यासाठी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून हा एक निर्णय घेतला आहे.
इथून पुढची त्या अनुषंगाने तुमची काय वाटचाल सुरू आहे किंवा काय विधानसभा लढवण्यासाठी किंवा तिकीट मिळवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न सुरू आहेत?
तिकीट मिळवण्यासाठी काय प्रयत्न आहेत तर तसा काय प्रयत्न करायचा काय कारण नाही आहे. कारण तिकीट मिळवण्यापेक्षा आपल्याला पक्षाचे विचार आणि पक्षाची ध्येय धोरणं हे मतदारसंघापर्यंत पोहोचवणं म्हणजे तिकीट मिळवणं किंवा त्या भागाचं प्रतिनिधित्व करणं किंवा दादांचं नेतृत्व आपलं मतदारसंघामध्ये करणं, हे तिकीट मिळवणं हा काही वेगळं विशेष प्रक्रिया काही नाही.
तशी तुमची राजकीय दृष्ट्या काही हालचाल सुरू आहे किंवा वरिष्ठांकडून तुम्हाला तसं काही कमिटमेंट आली आहे किंवा काय?
वरिष्ठाकडून कमिटमेंट आलेली नाही आणि आतापर्यंतच्या माझ्या राजकीय इतिहासामध्ये अशी कधी वरिष्ठांनी कमिटमेंट केलेली नाही.
तसं तुम्हाला काही अंदाज किंवा तुमची तशी काही चर्चा तरी झाली असेलच ना?
चर्चा का आता आमदार साहेब, भावी आमदार साहेब अशी आमची चर्चा होत राहते.
तुमचे असे काही प्रमुख मुद्दे आहेत की तुम्हाला त्या मतदारसंघातून निवडणूक लढायची आहे किंवा तिथले स्थानिक काही प्रश्न अजून आहेत?
स्थानिक प्रश्न हे खूप आहेत आणि ते असतातच. आपण कितीही कामं केली, मग ते गावच्या सरपंच पदापासून आमदारापर्यंत किंवा आपल्या खासदार पदापर्यंत कितीही कामं केली तर रोज नवीन नवीन आपल्याला कामांना सामोरं जावं लागतं किंवा समस्यांना सामोरं जावं किंवा कितीही भौतिक आपण कामं केली, भौतिक विकास जरी केला तरी जो काम करणारा कार्यकर्ता आहे, जो काम करणारा नेता आहे, त्याला नवीन नवीन संकल्पनेनुसार नवीन नवीन कामं त्याच्या संकल्पनेतून पुढे येत असतात भविष्यातली कामं.
आता पुणे महानगरपालिकेचा एक विशेष म्हणजे त्यांचे दोन महत्वाकांक्षी प्रकल्प सध्या सुरू आहेत. एक म्हणजे पुणे मेट्रो आणि स्मार्ट सिटी. ह्या दोन मुद्द्यांवरतीच वारंवार चर्चा होताना आपल्याला बघायला मिळते. मग या दोन मुद्द्यांनाच उचलून धरल्यामुळे काही मुद्दे मागे पडलेत असं तुम्हाला वाटतं का? आणि जर वाटत असेल तर ते कोणत्या मुद्द्यांबद्दल तुम्हाला जास्त फोकस वाटतं?
मुद्दे मागे पडले असं म्हणता येणार नाही, परंतु स्मार्ट सिटी, मेट्रो सिटी या प्रकल्पाच्या अनुषंगाने जी काय आता आपल्याकडे प्रशासकीय कामे होत राहतात, पण त्या प्रशासकीय कामांच्या धोरणांनुसार किंवा त्या कामाच्या पाठपुराव्यानुसार आपण ग्रामीण भागाला कुठेतरी आपण दुर्लक्ष करतोय की काय, किंवा ग्रामीण भागातली कामं ह्याच्या उशिरा होतात असं थोडं तो जाणवतोय.
मग ती कोणती कामं आहेत जसं की?
मग त्यामध्ये समजा आता आमच्याकडं PMRDAच्या अंतर्गत जे आता रिंग रोड आहेत किंवा बाह्यवळण रस्ते आहेत किंवा मोठाले जोड रस्ते आहेत, मग आणखीन त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी जी काही पाणी पुरवठा योजना आहेत, कचरा प्रकल्प आहेत, ह्या ज्या जाणवणाऱ्या आणि प्रत्यक्षात आपल्याला गरजेच्या ह्या गोष्टी आपल्याला आणखीन करायला वाव आहे म्हणण्यापेक्षा त्या अजून झाल्या नाहीत, तर त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
आम्ही जेव्हा येत होतो किंवा आम्ही इथपर्यंत पोहोचलो तेव्हा आम्हाला दोन महत्त्वाच्या समस्या म्हणजे इथे बघायला मिळाल्या, ते नगर रोडच्या वाहतूक कोंडी असेल किंवा हडपसर साईडची असेल, भरपूर वाहतूक कोंडी होते.
हां,
तर यासाठी काही सोल्युशन आहे की नाही या भागात?
आता यासाठी सोल्युशन आहे किंवा राज्य सरकारने आता मागच्याच आठवड्यात एक बातमी प्रसारित झाली की 7,515 कोटी पुणे ते शिरूर या रस्त्यासाठी रस्ता वाढवण्यासाठी आपल्याला तो निधी मंजूर केलेला आहे. त्याआधी गडकरी साहेबांनी रस्त्यासाठी मदत करू पुण्याला असं आमच्याच वाघोलीच्या सभेमध्ये जाहीर केलं होतं आणि मला वाटतं त्याचाच एक चांगला परिणाम असेल की राज्य सरकारनं आता महायुती सरकारनं तो रस्त्याला त्या प्रकल्पाला आता मंजुरी दिली. मग तो प्रकल्प मार्गी लागला पाहिजे किंवा येऊन तो काम चालू झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने जे आमचे आता वाघोलीकरांचा जो मोठा प्रश्न आहे वाहतूक कोंडीचा किंवा सोलापूर रोडचा आहे, विशेषतः वाघोलीचा आता जो बाह्यवळण आमचा रस्ता आहे तो पहिला हा रस्ता होण्याच्या आधी तो बाह्यवळण रस्ता झाला पाहिजे. यासाठी मी आता एक पक्षाचा कार्यकर्ता, महायुतीचा एक घटक कार्यकर्ता या नात्यानं मी दादांना बऱ्याच वेळा अजितदादांना मी पत्रव्यवहार किंवा पाठपुरावा आणि प्रत्यक्षात भेटून सुद्धा बऱ्याच वेळा विनंती करतो आणि दादांचं पूर्ण लक्ष असल्यामुळं ह्या गोष्टीला वेग येत आहे.
अच्छा, तसं बघायला गेलं तर आता बरेचसे प्रश्न आहेत या ठिकाणी वगैरे, पण आता जे कोणी रिसेंटचे आमदार असतील किंवा लोकप्रतिनिधी या गावातून तुम्ही जे निवडून दिलेले असतील ते कुठेतरी मागे पडलेत का हे या सगळ्या सुधारणा करण्यात, किंवा त्यांच्याकडून काही प्रश्न रखडले गेले आहेत का किंवा ठेवले गेले आहेत का?
ते मागे पडलेत असं म्हणता येणार नाही, कारण ते विद्यमान आमदार आहेत, दोन वेळा आमदार होऊन गेलेले आहेत, सुशिक्षित आहेत, अभ्यासू आहेत आणि त्यांना त्या प्रश्नांची जाण आहे आणि प्रश्नाची उकल करायची बी जाण आहे. परंतु त्यांनी भरपूर कामाचा प्रश्न जरी मार्गी लावला आहे तरी त्यांच्या हातून बरीच काही कामं राहिल्याची किंवा बरेच प्रकल्प किंवा जे काही आपल्याला खरोखर ह्या 5 वर्षात किंवा पाटील मागच्या 5 वर्षात जे काही विशेष प्रकल्प, विशेष योजना व्हायला पाहिजे होत्या, ज्या जनतेच्या दृष्टीने सुखकारक असायला हव्या होत्या किंवा जनतेने जे त्यांच्या पुढे प्रश्न मांडलेले होते की बाबा ह्या आमच्या गोष्टी झाल्या पाहिजेत, ही आमची कामं झाली पाहिजेत, तर ही कामं संपूर्णपणे झाली असं वाटत नाही.
अशी कोणती कामं आहेत, काही उदाहरणं देऊ शकता का?
उदाहरण म्हणजे आता सगळेच बघतात, आमचा जो रस्ता आहे महामार्गाचा प्रश्न सुटलेला नाही, त्यामुळं आता प्रचंड जे वाहतूक कोंडी होते ते त्याचाच एक आपल्याला एक परिणाम दिसतोय. दुसरा आमचा पाणी प्रकल्प बरेच दिवस झाला नाही, परंतु आता मागच्या जे 3 महिन्यापूर्वी दादांनी स्वतः 238 <coughs> कोटीचं भामा आसखेडचा जो प्रकल्प आहे तो आता अजितदादांनी महायुतीच्या माध्यमातून आता तो आम्हाला मंजूर करून ते कामसुद्धा आमचं चालू झालेलं आहे. त्यांचे कॉन्ट्रॅक्टर किंवा ते दोन भागात जे काही काम विभागले गेलेले ते दोन्ही कॉन्ट्रॅक्टरनी कामसुद्धा चालू केले. आता जवळजवळ 8 ते 10 महिन्यात आमच्या वाघोलीकरांचा प्रश्न संपूर्णपणे पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि त्याचं श्रेय महायुती सरकारला आणि अजितदादा यांनाच जाते असं माझं स्पष्टमध्ये. तो रखडलेला प्रश्न दादांनी मिटवला, त्यामुळं लोकांमध्ये एक चांगले सुखकारक वातावरण आमच्या भागामध्ये किंवा वाघोलीकरांमध्ये आणि आमच्या पंचक्रोशीमध्ये आहे.
काही भागात आम्ही फिरलो येताना, काही लोकांसोबत चर्चा देखील केली, तर आम्हाला असं ऐकायला मिळालं की इथं काही कारखाने आहेत की जे बंद पडले, ज्यामुळे बऱ्याच लोकांचा रोजगारावरती प्रश्न उभा राहिला. तर त्याचा नक्की पाठपुरावा कोणी बघितला की नाही बघितला?
हो, पाठपुरावा प्रत्येक वेळेस केला जातोय. काही कारखाने म्हणण्यापेक्षा आमच्या हवेली तालुक्यात एक कारखाना आहे आणि शिरूर हवेलीतल्या शिरूरमध्ये एक कारखाना आहे. हवेलीमधील जो कारखाना आहे त्याला बरेच वर्षे आले तो बंद पडलेला आहे. बंद का पडला, कसा पडला, त्याला कारण काय आहे, त्या गोष्टीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जाणं ते उचित होणार नाही. कारण जे नेतृत्व त्या भागात शेतकऱ्यांचे नेतृत्व करणारे जे काय आमची मोठी माणसं आहेत किंवा त्याला प्रश्न मार्गी लावणारी जी माणसं आहेत ती खरोखर अनुभवी आणि मोठी माणसं आहेत. परंतु काही नैसर्गिक कारणं असतील किंवा काही प्रशासकीय कारणं असतील त्यामुळं जरी अडचण आली तरी इथलं नेतृत्व आमचे सक्षम आहेत. आत्ताच नव्यानं कारखान्याची सहकार आयुक्तांच्या माध्यमातून संचालक निवड म्हणजे प्रतिनिधी निवड झालेली आहे. तर प्रतिनिधी आत्ताच निवडून आलेले आहेत एक 4-5 महिन्यापूर्वी, तर ते एक चांगल्या प्रकारे काम आत्ता करताना दिसत आहेत. बऱ्याच वेळा दादांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची ते भेट घेताना आपण ऐकतोय किंवा आमच्या ऐकवत आहे किंवा सांगत असतात आमचे ते प्रतिनिधी की नेत्यांची भेट घेतली, प्रश्न मार्गी लावत आहेत. मग त्यामध्ये काय कर्ज कमी करणे असेल, कर्जावरचं व्याज कमी करायचं असेल, नवीन कारखाना चालू करण्याला जी मंजुरी लागते त्यासाठी जी काही कागदपत्रांचा पाठपुरावा लागतो ते सगळं आता आत्ताचे प्रतिनिधी मंडळ करतायत आणि ते
मग लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी काही प्रयत्न केले नाहीत का यासाठी?
त्यासाठी आता करतायत, पूर्णपणे चालू आहेत.
आपल्याला असं महाराष्ट्रात म्हटलं जातं थोडक्यात की वोटर बँक आपल्याकडे जास्त आहे, महिला वोटर बँक विशेषतः आपल्याकडे जास्त आहे. तर नुकतीच महायुतीने जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे किंवा अजितदादांनी एक पिंक रिक्षा योजना सुरू केली आहे महिलांच्यासाठी वगैरे, मग या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी महिला वोटर बँक अजितदादांकडे किंबहुना राष्ट्रवादीकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय का?
राष्ट्रवादीकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय का, तर ह्याच्या संदर्भात फक्त राष्ट्रवादीकडे अट्रॅक्ट केल्याचा प्रयत्न जातोय असं नाही, तर सत्ताधारी किंवा जे राज्य चालवत आहेत तर ते आपल्याला मदत करू शकतात किंवा ते आपल्याला कुठेतरी आधार देऊ शकतात, हे त्यातून दाखवायचा प्रयत्न आहे असं मला म्हणायचं.
मग त्यामुळे महिला वोटर बँक तर तुमच्याकडे येईल किंवा महायुतीकडे येईल आणि त्यासोबत पुरुष वोटर बँक पण येईल की महिला सक्षम असेल तर पुरुषांचं काही ऐकणार नाही किंवा त्यांच्यावरती कोणत्या प्रकारे दबाव टाकला जात असेल का वरून की नाही यांनाच मतदान करा, म्हणजे बऱ्याच खेडेगावात म्हणा किंवा बऱ्याच भागामध्ये या गोष्टी होतात. तर त्या अनुषंगाने महायुतीचा हा प्रयत्न असेल आणि महायुतीला यंदा येत्या विधानसभा इलेक्शनमध्ये किंवा विधानसभेच्या दृष्टीने हे पाऊल महायुतीने उचललंय तर त्याचा फायदा होताना दिसेल का यंदाच्या इलेक्शन?
नक्कीच. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या माध्यमातून जे प्रत्येक आपल्या भगिनींसाठी जी काही योजना आता महायुती सरकारने आयोजित केली ती सादरी केली आणि आता त्याचं आपण इम्प्लिमेंटेशनसुद्धा आता पाठपुरावासुद्धा आपण पाहतोय आणि लाखो करोडो भगिनींना त्याचा लाभ मिळतानाही आपण आता पाहतो आणि ऐकतो आहे. तर खरोखर त्यांच्यामध्ये एक आनंदाचं आणि एक समाधानाचं वातावरण आहे. तसं जर पाहिलं तर आपल्याला ह्या महाराष्ट्राच्या भूमीला एक रणरागिणी या भूमिकेत आपल्याला महिला सन्मान म्हणू किंवा मातेचा सन्मान म्हणू ह्या भूमिकेतून आपल्या भूमीमध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग त्यामध्ये राजमाता आई जिजाऊ साहेब असतील, राजमाता अहिल्यादेवी असतील, त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, ह्यांच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून आणि यांच्या एक शौर्याच्या माध्यमातून आपल्या भूमीला, आपल्या मातेला, आपल्या भगिनींना अनन्यसाधारण एक महत्त्व आपल्या महाराष्ट्राच्या सुवर्णमातीमध्ये आहे. आणि त्यात एक आणखीन एक त्याला आपण एक सुखवस्तू म्हणा किंवा एक सुखाची लहर म्हणून बी आपण त्या लाडकी बहीण योजनेकडे आपण पाहिलं पाहिजे.
ह्या योजना तर आपल्या आणल्यातच, याचा फायदा तर तुम्हाला होईल यावरती तर तुम्ही ठाम आहात, पण कुठेतरी रोजगार निर्मितीसाठी काही प्रयत्न केले जाऊ शकतात किंवा जावे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? किंवा तरुण पिढी बघितली तर आता बरेच लोक बेरोजगार आहेत, बरीच तरुण पिढी आता बेरोजगार आहे. आपण आज सिटी सारख्या ठिकाणी राहतो, आपण या ठिकाणी बाहेरगावची मुलं आलेली बघतोय की त्यांना रोजगार नाहीये, तर रोजगार निर्मितीसाठी काही करावं असं तुम्हाला वाटतं का?
तसं पाहिलं तर माझं ब्रीदच पहिलं रोजगार निर्मिती आहे. माझा जन्मच म्हणजे मुळात बेरोजगारीपासून तयार झालेला, माझ्या कार्याचा जन्म.
बेरोजगार होतो म्हणून मी रोजगाराच्या माध्यमातून, रोजगार शोधण्याच्या माध्यमातून जे काय आपल्याला झळ बसते, जे का मानसिक आपल्याला जो त्रास होतो आणि त्याच्यानंतर आपल्या कुटुंबाला एक वेगळं भावनेतून जावं लागतं आणि त्याच्या एका भावनेतूनच रोजगार निर्मितीचा माझ्या दृष्टीने मी जी रोजगार निर्मिती करायचा जो प्रयत्न करतो त्या कार्याचा उगमच मुळात माझ्या बेरोजगारीतून झालेला आहे. त्यामुळं माझ्याकडं पहिला माझा एक मुख्य हेतू जो असेल किंवा हेतू आजपर्यंत आहे किंवा पहिलासुद्धा होता आहे, गेल्या 25-30 वर्षापासून मी समाजामध्ये जे काम करतोय किंवा सर्व क्षेत्रामध्ये जे काम करतोय तर पहिला हेतू असतो की तो माझा रोजगार निर्मितीचाच आहे की आपल्या जवळच्या तरुणाला असो किंवा जवळच्या व्यक्तीला असो किंवा आपल्या परिसरातील व्यक्तीला किंवा आपल्या जवळ येणाऱ्या किंवा आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक तरुणाला रोजगार हा मिळालाच पाहिजे किंवा स्वरोजगार मिळाला पाहिजे त्याच्या याच्या कॅपॅसिटीनुसार.
तुम्ही पत्रकार परिषदेत एक स्टेटमेंट केलं होतं की पक्षाने जर मला संधी दिली आणि शिरूर हवेलीची जागा जर राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटली तर तिथून तुम्ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात.
हां,
हेच स्टेटमेंट तुम्ही केलं, पण हे करण्यामागे तुमचं एकूणच त्या मतदारसंघामधलं गणित तुमच्या लक्षात आलं असेल की नेमकं त्या मतदारसंघात किती मतं किंवा किती जनमत तुमच्या बाजूने आहेत, नेमकं त्या मतदारसंघाचं गणित काय आहे?
हो. मतदारसंघाचं गणित जसं शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नावर अवलंबून आहे तसं आपल्या तरुणांच्या रोजगारावर अवलंबून आहे. त्याचनुसार माता भगिनी कुठल्या कामाच्या माध्यमातून कुठल्या किंवा कुठल्या विकासाच्या माध्यमातून समाधानी होऊ शकतात, हे 2-3 मुद्दे आपल्या मतदारसंघाच्या कामाचं किंवा निवडणूक लढवण्याचं त्याचं एक गमक असणार आहे. आणि त्यामध्ये मला वाटतं मी पहिल्यापासूनच त्या दोन्ही चारी गोष्टीमध्ये अविरतपणे काम करत असल्यामुळं मला ते काय असं काही अवघड वाटत नाही, मला ते सहज सोपं असं वाटतंय.
तुम्ही जेव्हा तुम्हाला तिकीट मिळेल, तुम्हाला तिकीट मिळालं किंबहुना तुम्ही निवडणुकीसाठी लढायला तयार झालात किंवा इव्हन आमदार देखील झालात, तुम्ही निवडणूक लढून जिंकलात देखील, तरी तुमच्या समोर असं कोणतं व्हिजन आहे की जे प्रश्न तुमच्या डोक्यात वारंवार फिरतात की हे आपल्या भागामध्ये रखडलेले आहेत आणि तुम्हाला संधी दिली किंवा तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही आमदार झालात तर ते प्रश्न पहिले तुम्हाला मार्गी लावायचे आहेत, असे महत्वाचे कोणते प्रश्न या शिरूर हवेली मतदारसंघात आहेत?
तुम्ही बऱ्याच वेळा म्हणताय आमदार झाला तर, आमदार झाला तर, पण मी आमदार होणारच आहे, मीच आमदार होणार आहे. पण मी आमदार झाल्यानंतर काय, पहिले आता हा रस्त्याचा प्रश्न जो आता अजितदादांनी दुसरा 238 कोटीची पाण्याचा हा वाघोलीचा प्रश्न मिटवला आहे, तो पूर्णपणे म्हणजे कडेला नेणे आणि पूर्णपणे ह्या पंचकृषीमध्ये ज्या पाण्याच्या योजना आहेत त्या पूर्णपणे आपल्याला चालू करणे, घराघरापर्यंत पाणी गेलं पाहिजे, हा मुद्दा हा ह्या भागातला आला. शिरूरचा जो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तोपर्यंत शेतकऱ्यांना आता त्यांची त्यांची वाटचाल पुढं चालूच आहे, त्यांना सपोर्ट करून त्यांचा एक मोठा प्रश्न तो आता कारखान्याच्या माध्यमातून जो आहे तो दादांच्या किंवा इतर आमच्या सरकारच्या किंवा महायुती सरकारच्या माध्यमातून मिटवायचा संपूर्ण प्रयत्न करून तो मिटवायचाच. दुसरं, रोजगाराच्या बाबतीत जे काय आता आपल्या मतदारसंघामध्ये हजारो तरुण आहेत आणि योगायोगाने आपल्या भागात खूप मोठे औद्योगिक भाग आहे, <coughs> औद्योगिक संस्था मोठ्या असल्यामुळं आपल्याला तिथं सोर्सेस आहेत, म्हणजे जवळच आपलं प्रशासकीय पद्धतीने जरी विनंती करून जरी आपण कामं केली हे प्रतिनिधी या नात्यानं तर आपण लाखो तरुणांना आपण तो रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. हे पहिलं माझं ध्येय असणार आहे. विकास कामं प्रशासनाच्या माध्यमातून किंवा इतर जे काय आपले प्रशासकीय सगळी दालनं आहेत त्या दालनाच्या माध्यमातून मग रस्ते असतील, पाणी पुरवठा प्रत्येक गावात झाला पाहिजे, जास्तीत जास्त स्वच्छतेवर भर देणे, स्वच्छतेवर आलं म्हणजे कचरा व्यवस्थापन आलं, ही पहिली व्यवस्था. त्याच्यामुळं काय होईल, आरोग्यावर आपल्याला लक्ष ठेवता येईल किंवा आरोग्य बिघडूच नाही यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. आणि दुसरा, आरोग्य सेवेसाठी जे जे काय आता आपल्याकडे रुग्णालयांची व्यवस्था आहे ती व्यवस्था चांगल्या स्थितीत करणं. मी म्हणणार नाही की ती वेगळ्या स्थितीत आहेत किंवा काही बिकट स्थितीत आहे, पण तो असेल त्याच्यापेक्षा चांगल्या अचिव्हमेंट किंवा त्याला एक ॲट्रॅक्टिव्ह करणं की जेणेकरून माणसं सरकारी रुग्णालयात जाऊन उपचार घेऊ शकतात, तात्काळ बरे होऊ शकतात, बरे होण्यासाठी लवकर त्यांना व्यवस्था मिळावी, हे एक आरोग्याचा एक प्रश्न आपल्याला चांगला हाती घ्यायचा आहे, रोजगाराचा घ्यायचा आहे. आणि विशेषतः महिला सक्षमीकरणासाठी एक आमदार म्हणून मी एक विशेष प्रयत्न करणार आहे की आता आपण बचत गटाच्या माध्यमातून पाहतो, बचत गटातून एखाद्या आपल्या भगिनीला 20,000 रुपये मिळाले, 50,000 रुपये मिळाले तरी ती तिच्या कुटुंबाला हातभार लावते, आपल्या घरच्या घरधन्याला ती हातभार लावून त्याचा प्रपंच पुढे न्यायचा प्रयत्न करते. आणि ते नेत असताना तिला बचत गटातून जरी 20,000 किंवा 50,000 मिळाले तर तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य किंवा समाधान आहे ते एक खूप मोठं एक परमसुख असल्यासारखं तिच्या चेहऱ्यावर बऱ्याच वेळा आपल्याला जाणवतं. तर तिच्यासाठी तिचे हात बळकट करण्यासाठी, तिला एक स्वरोजगाराची उपलब्धता करण्यासाठी एक महिलांचे जे कुटीर उद्योग असतील तर त्यांना एक छोटे छोटे व्यवसाय करायला प्रवृत्त करण्यासाठी तो एक विशेष प्रयत्न करणे की ज्या माध्यमातून माझ्या शिरूर हवेली मतदारसंघातली महिला ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, ह्यासाठी पहिला एक प्रयत्न करायचा. आता आपल्या लहानपणी आपल्या आई खुरपायला जायची, आपल्या आई एखाद्या घरकामाला काही काय म्हणतो आपण वेट बिगारसारखी कामाला जायची. पण आता ती रोजंदारांनी कामाला जाण्यापेक्षा तिला घरच्या घरी तिच्या हाताला काहीतरी काम मिळेल आणि ती तिचं घर कमीत कमी आपल्या घरच्या सहकार्या जे काय आपले सहचारी आहेत त्यांच्यावर कमीत कमी हाताला हात लावून काहीतरी थोडंफार सपोर्ट करेल, अशी एक सक्षमता आपल्या भगिनींमध्ये किंवा आपल्या महिला वर्गामध्ये आपल्याला ती पहिली करायची.
काम मिळेल.
तर खरी क्रांती आणि तर खरी म्हणायचं आपल्या भागात प्रगती, आमदार म्हणून आपण काहीतरी आयुष्यात केलं असं मला वाटेल.
बरोबर आहे, तुम्ही जनहितासाठीच प्रयत्न करताना दिसताय.
हा हा हा.
एक शेवटचा प्रश्न विचारते आणि थांबते. आपली बरीच चर्चा झाली विधानसभेच्या अनुषंगाने, एक राजकीय चर्चा बाजूला ठेवून तुम्ही जे मागाशी बोललात की मी बेरोजगार होतो त्यामुळे या प्रवासाला आलो आणि आता तुम्ही आमदार पदापर्यंत पोहोचत आहात, तर इथपर्यंत तुमचा खडतर प्रवास किंवा जो काही तुमचा अनुभव असेल तो आमच्या प्रेक्षकांना किंबहुना मला देखील ऐकायला आवडेल.
हम्म. हम्म. नाही, ऐकण्यापेक्षा कसं आहे, आता मी स्वतः BCom झालो, नंतर MComच्या शेवटच्या वर्षापर्यंत आलो. परंतु शेवटच्या वर्षामध्ये असताना की बाबा नोकरी केली पाहिजे, आता आपल्या आईवडिलांनी एवढा आपल्याला खर्च करून रोजंदारी करून आपल्याला शाळा शिकवली आणि शिकवली तरी आपल्याला आपण आता नोकरीला लागलो पाहिजे. पण ज्यावेळेस आपण एक सुशिक्षित म्हणून आणि खूप हुशार म्हणून असं नाही म्हणता यायचं, पण सुशिक्षित बाबा काहीतरी डिग्री आपल्या हातात आहे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंगसुद्धा केलं आणि त्या माध्यमातून कुठेतरी एक नोकरी मिळवायचा प्रयत्न केला. परंतु आपण मुळातच ग्रामीण भागातला असल्यामुळं, परंतु इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतल्यामुळं you are not convent student हा शब्द माझ्या ध्यानात राहिला आहे. काय, you are not convent student म्हणजे तो काय आपल्याला त्या मुलाखतीतला थोडा म्हणजे मुलाखती व्यतिरिक्तचा हा एक हे होता. आता हे नाही घेतलं तरी चालेल, हे घेऊ नका.
नाही, असू दे, बोला तुम्ही.
तर मग आपण कॉन्व्हेंट स्टुडंट नाही, पण आपण ग्रामीण भागातल्या शाळेतून शिकलोय, परंतु शिक्षण तर खरं आहे ना, ज्ञान आहे, परंतु आपलं अप टू डेटपणा किंवा आपलं दिसणं, आपलं जे म्हणतो आपण बॉडी बिहेव, तर ते असं स्टँडर्ड नव्हतं. मग त्यामुळं थोडं नोकरीवर किंवा जी अपेक्षित नोकरी होती ती मिळायला थोड्या अडचणी आल्या.
आणि तिथून पुढे मग राजकारणात कसं काय आला?
राजकारणातच ह्या बेरोजगारीमुळं आलो ना, कारण नोकरी मिळत नाही म्हणून नोकरी शोधायचं काय, तर समजा नोकरी शोधली, परंतु नोकरी शोधल्यानंतर सुद्धा नोकरी स्टेबल करणं, नोकरी कायम राहणं, ह्याच्यातून ज्यावेळेस आम्ही त्या माध्यमात गेलो तर पहिलं अरे सगळीकडेच गदारोळ आहे, कुठंच सुरक्षितता नाही वाटली, सगळीकडेच तरुण असुरक्षित वाटला. म्हणून कुठेतरी वाटलं की आपण काहीतरी एकत्र येऊन आपण ह्या गोष्टीला मार्ग घालावा पाहिजे. आणि म्हणून मग प्रत्येकाला नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यातून ह्या सामाजिक कार्याचा, पण मुळातच मला दादांच्या विचारांची पहिल्यापासून आवड होती. हे कदाचित घरातच आमच्या थोडं एक संस्कार होते आमच्या घरातच ते एक बाळकडू होतं, त्यामुळं समाजाची एक सेवा करणं, आलेल्यांची कुठेतरी एक प्रश्न मार्गी लावणं, ह्या गोष्टी आमच्याकडून होत होत्या आणि तेच वारसा थोडा पुढे न्यायचा आम्ही तो प्रयत्न केला, पण तो थोडा थोडा करता करता आता आमदारकीपर्यंत आला आहे.
तुम्हाला पुढील विधानसभेच्या अनुषंगाने पुढील विधानसभेसाठी आमच्या संपूर्ण टीमकडून, आमच्या प्रेक्षकांकडून देखील खूप खूप शुभेच्छा. तुमचा एवढा मौल्यवान वेळ काढून आमच्यासोबत तुम्ही चर्चा केलीत त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या मतदारसंघातील कोणत्या उमेदवारांबद्दल जाणून घ्यायला आवडेल, चर्चा बघायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंट करा आणि पब्लिक कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.